vidhansabha निवडणुकीच्या रणनीतीसाठी भाजपच्या मॅरेथॉन बैठका होत आहेत. mumbai मध्ये आज आणि उद्या भाजपच्या कोअर कमिटीची खलबतं होणार आहेत. महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादवांसह अश्विनी वैष्णव, devendrafadnavis आंच्या उपस्थितीमध्ये बैठक होतीये. विधानसभेसाठी लढायच्या जागा, भाजपची रणनीती आणि निवडणुकीसाठीच्या रोडमॅपबाबत या बैठकींमधनं चर्चा होणार असल्याची माहिती समोर येते आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी रिद्देश हातीम सध्या आपल्यासोबत आहेत. रिद्देश, भाजपच्या गोटामधनंही खलबता आज आणि उद्या 2 दिवस होणार आहेत, काय प्रमुख अजेंडा दिसतोय?
नक्कीच आपण पाहिलं तर आज आणि उद्या भाजपची कोर कमिटीची मॅरेथॉन बैठक ही पार पडणार आहे. आपण एकंदरीत पाहिलं तर भाजपला जो लोकसभामध्ये जो तो तो जो ज्या ज्या प्रकारे त्यांना जो पराभव पत्करावा लागला होता, त्यानंतर आता भाजपने vidhansabha देखील असं कुठलीही गोष्ट घडू नये त्या अनुषंगाने त्या बैठकाही सुरुवात केली. सलग 2 दिवस या बैठकी असणार आहे. mumbai मध्ये ही बैठक पार पडणार आहे आणि महाराष्ट्र प्रभारी त्यानंतर सहप्रभारी भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव हे दोन्ही या बैठकीमध्ये उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री devendrafadnavis असेल, त्याचबरोबर भाजपचे सर्व महत्त्वपूर्ण नेते मंडळी या बैठकीत उपस्थित असणार आहे. आपण एकंदरीत पाहिलं राज्यभरामध्ये जिथे जिथे भाजपला लोकसभेमध्ये फटका पडला तिकडे कुठल्याही विधानसभेमध्ये सर्वात कमी जास्त मतं मिळाली का मिळाली त्या सर्वांचा अभ्यास आता भाजप करणार आहे. त्याच अनुषंगाने त्यांची रणनीती, पुढील रणनीती ही देखील ठरवली जाणार आहे. त्याचबरोबर पाहिलं तर जी जागा वाटप आहे तो देखील एक महत्त्वपूर्ण टप्पा असणार आहे, कारण ती महत्त्वपूर्ण गोष्ट असणार आहे. कारण आपण पाहिलं तर जे लोकसभाची निवडणुका झाली त्यावेळी देखील त्यांना ते जागा वाटपामध्ये खूप अडचणीचा सामना करावा लागला आणि त्यामुळे तीच गोष्ट पुन्हा घडू नये. आपल्या बाजूला किती सर्वात जास्त जास्त जागा कशा खेचता येईल, कारण पाहिलं तर आता जे शिंदेचे शिवसेना असेल आणि जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या दोघांनीही अनेक जागांवरती दावा आता ठोकायला सुरू केला आहे आणि त्याच गोष्टीला लक्षात घेता आता भाजप कुठल्या कुठल्या जागा आपल्याकडे खेचून घेणार, त्या अनुषंगाने सर्व आजची बैठक आणि उद्या ही बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये अनेक महत्त्वपूर्ण निर्णय देखील घेतले जाणार आहे. त्याचबरोबर कुठल्या नेत्याला उमेदवारी द्यावी, जे काय नवीन चेहरा समोर ठेवावा का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आजच्या आणि उद्याच्या बैठकीमध्ये ते जे vidhansabha निवडणुकीने कुठले महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जातील, त्याचबरोबर कुठे कुठे सभा घ्यायच्या या सर्व गोष्टीवरती आज भाजपच्या.
बरोबर आहे रिद्देश, त्यामुळे विधानसभेच्या दृष्टीनं अर्थातच आज आणि उद्या 2 दिवस होणाऱ्या भाजपतल्या या बैठकांना महत्त्व आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.